आणि पंधरा नोव्हेंबरला पडला तर कवळा येणार का नाही पंधरा नोव्हेंबरला पक्व होणार का नाही एक टक्का तर रिकव्हरी वाढवला दिलं तीनशे साठ झालं आता एकशे चाळीस मला गोळा करता येत नाही तर मी काय सांगते ती तीच कळत नाही सांगितलं अगो द्यायचं सांगा ना माझं मला तर असं आठ आता आपण साडेतीन म्हणल्यावर ही म्हणती ती चार हजार पाच हजार आठ हजार काय म्हणलीच नाही ती ती काय म्हणली एक रुपया पण माझं म्हणणं तुम्ही एक ना आमचं दोन रुपये तुमच्या पेक्षा रेसच ठेवायचे ना आपली भूमिका दोन रुपये शेतकऱ्याला मिळाले पाहिजे साध्य गेल्या वर्षी त्यांनी ते